वळूया पुढल्या बातमीकडे. Sonu Sood प्रकरणी उद्या हायकोर्टात सुनावणी होणार आहे.
Sonu Sood कायदे मोडणारा गुन्हेगार असं पालिकेनं हायकोर्टात म्हटलेलं आहे आणि याबाबत पालिकेकडनं हायकोर्टात प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेलं आहे.
कोणताही दिलासा न देता दंड घ्यावा अशी मागणी Mumbai पालिकेनं हायकोर्टात केली आहे. याच विषयी अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी ब्रिजभान जयस्वाल यांच्याकडून. ब्रिजभान, काय अपडेट?
अभिनेता Sonu Sood याचं जे प्रकरण आहे तो हायकोर्टामध्ये आहे. त्यांचं अनधिकृत बांधकाम आणि इमारत जी आहे त्याच्या मुद्द्यावरती उद्या सुनावणी हायकोर्टात होणार आहे. मात्र हा जो संपूर्ण प्रकरण आहे त्यामध्ये Mumbai महानगरपालिकातर्फे हायकोर्टामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आलेलं आहे की वारंवार नोटीस देऊन सुद्धा Sonu Sood काही प्रतिसाद देत नाही, म्हणून त्याला यापुढे दिलासा देऊ नये अशी मागणी केली गेली आहे. आणि खारमधली ही इमारत आहे Sonu Soodची, जिथं परवानगी BMC परवानगी न घेता निर्माण कार्य केलं गेलं आहे. तर या प्रकरणावरती उद्या सुनावणी होणार आहे हायकोर्टामध्ये.
निश्चित ब्रिजभान, धन्यवाद तुम्ही दिलेल्या एकूणाचा सविस्तर माहिती करता.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.